योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अखेरकार सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय जाहीर झाला असून आता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. सरकारने भाऊबीज ओवाळणी देण्याचा निर्णय जाहीर केला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यासाठी आदेश देण्यामध्ये आले आहेत. ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते अशा सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता 100% या ठिकाणी पैसे जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. डायरेक्ट पैसे वाटप करण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला आहे. त्यानुसार आता डीबीटीच्या माध्यमातून पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्यापर्यंत म्हणजेच की 15 हप्ते या ठिकाणी जमा झाले असून आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वच लाडक्या बहिणींचे लक्ष लागले होते. आणि भाऊबीज सणामुळे म्हणजेच की भाऊबीज सणानिमित्त आमच्या खात्यावरती काही ना काही रक्कम जमा करण्यामध्ये यावी अशी देखील या ठिकाणी लाडक्या बहिणींची मागणी होती आणि तीच मागणी या ठिकाणी सरकारने पूर्ण केली असून आता भाऊबीज ओवाळणी म्हणून, भाऊबीज गिफ्ट म्हणून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता जमा करण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16वा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती भाऊबीज गिफ्ट म्हणून 16वा हप्ता हा जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. पत्रकार परिषद घेत असताना म्हणजेच की या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच की नेमका या ठिकाणी 16वा हप्ता सरकारने भाऊबीज गिफ्ट म्हणून 16वा हप्ता जाहीर केला आहे. मग हा 16वा हप्ता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती आतापर्यंत 15 हप्ते जमा झाले असतील आणि तुम्ही ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. कारण की आता काही म्हणजेच की अवघ्या काही कालावधीमध्ये तुमच्या देखील खात्यावरती या ठिकाणी हप्ता हा जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्हाला देखील पैशांची अत्यंत गरज असेल, हप्त्याची अत्यंत गरज असेल तर हा खास आता व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. त्यासाठी काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. भाऊबीज ओवाळणी म्हणून आता 16वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणींसाठी भाऊबीज ओवाळणी देण्याचा या ठिकाणी निर्णय जाहीर केला आहे. म्हणजेच की मोठी घोषणा त्यांनी यावेळी केली असून आता भाऊबीज ओवाळणी म्हणून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16वा हप्ता जमा करण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16वा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे आता 16व्या हप्त्याची प्रतीक्षा ही लवकरच संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. बघा, या ठिकाणी आता लाभार्थी संख्येमध्ये देखील या ठिकाणी वाढ झाली आहे. येणाऱ्या 16व्या हप्त्यामध्ये पात्र लाडक्या बहिणींची संख्या आणखीन वाढणार आहे. निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारने KYC नियमांमध्ये शिथिलता आणल्यामुळे आता ही वाढ आपल्याला दिसून येणार आहे. म्हणजेच की यावेळेस आता लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये काहीशी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या ठिकाणी एक अत्यंत महत्त्वाची माहिती दिली असून आता भाऊबीज ओवाळणी म्हणून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16वा हप्ता जमा होणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न असेल की नेमका या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार, तर आता नेमका हप्ता कधी जमा होणार ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. मात्र त्यापूर्वी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत काही या ठिकाणी छोट्याशा अपडेट समोर आले आहेत, ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यामध्ये नेमका ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता म्हणजेच की भाऊबीज ओवाळणी तुमच्या खात्यावरती या ठिकाणी कधी जमा होणार आहे ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला 3 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. तर आता बघा, सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून यामधील पहिला निर्णय म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती भाऊबीज ओवाळणी म्हणून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर दुसरा निर्णय म्हणजेच की या ठिकाणी आता eKYC जी करण्याची प्रक्रिया होती ती या ठिकाणी आता स्थगित करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की ज्या महिला eKYC करणार आहेत अशा देखील महिलांच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता बघा, येत्या काही काळामध्ये म्हणजेच की येणाऱ्या काळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी मोठे निर्णय जाहीर होण्याची देखील या ठिकाणी शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. त्यानुसार आता येत्या काळामध्ये लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र सध्याची माहिती समोर आली आहे, त्यानुसार आता सरकारने लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे निर्णय जाहीर केले असून आता 15व्या हप्त्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16वा हप्ता हा जमा होणार आहे. सरकारने भाऊबीज ओवाळणी म्हणून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा जाहीर केला आहे. त्याचबरोबर eKYC करण्याची जी प्रक्रिया होती ती देखील या ठिकाणी स्थगित करण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आता बघा, राज्यातील साधारणतः 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये आली असून DBTच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्णपणे पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता बघा, सरकारकडून यादी जाहीर झाली आहे आणि ज्या महिलांचे नाव यादीमध्ये येणार अशाच महिलांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. जर तुमचं नाव यादीमध्ये जर नाही आलं तर तुम्ही या हप्त्यापासून वंचित राहू शकता.
आता कोणत्या महिलांचं नाव यादीमध्ये येणार आणि यादीमध्ये नाव आणण्यासाठी काय करायचं, तर बघा आता ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत असतील अशा सर्वच लाडक्या बहिणींचं नाव हे यादीमध्ये असणार आहे. मात्र आता बऱ्याच लाडक्या बहिणींचं या ठिकाणी आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा महिला या ठिकाणी हप्त्यापासून वंचित राहू शकतात. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याकरिता तुम्हाला काही कामे करणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून तुमचं नाव या ठिकाणी यादीमध्ये येईल. म्हणजेच की थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याच्या लाभाकरिता तुम्हाला दोन कामे या ठिकाणी करावी लागणार आहेत. यामधील पहिलं महत्त्वाचं काम लक्षपूर्वक पाहत चला. तुम्हाला काय करावं लागणार आहे तर तुमचे आधार कार्ड तुम्हाला अपडेट करावं लागणार आहे आणि त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री तुम्हाला करावं लागणार आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी जर लिंक नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. कारण की आता सरकारने भाऊबीज गिफ्ट तर जाहीर केला आहे, म्हणजेच की भाऊबीज गिफ्ट म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा सरकारने जाहीर केला आहे आणि हा 16वा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यानंतरचं जे तिसरं काम होतं ते म्हणजेच की तुम्हा सर्वांना eKYC करावी लागणार होती. मात्र सध्या तरी सरकारच्या माध्यमातून eKYC करण्याची जी प्रक्रिया होती ती या ठिकाणी स्थगित करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की ज्या महिला आता या ठिकाणी eKYC करणार नाहीत अशा देखील महिलांच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीची छोटीशी अपडेट होती. आणि त्यानंतर आता नेमका या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आता कधी जमा होणार ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता बघा कोट्यावधी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्यापोटी कोट्यावधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 35 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा करण्याची प्रक्रियाही सुरू करण्यामध्ये आली आहे. डीबीटीच्या माध्यमातून पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता बघा साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये हप्ता जमा होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे असतील. अशा पद्धतीने साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी आता समोर आलेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता नेमका हप्ता कधी मिळणार. तर बघा या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून.
लाडक्या बहिणींना भाऊबीजच्या तोंडावरती खास ओवाळणी म्हणून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता म्हणजेच की 1500 रुपयांचा हप्ता या ठिकाणी भेटणार आहे. एकनाथजी शिंदे साहेब यांनी स्वतः सांगितले होते की भाऊबीजची ओवाळणी भेटणार आणि त्यानुसार आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती भाऊबीज ओवाळणी म्हणून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा जमा होणार आहे. आता जर पाहायला गेलं तर ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे सरकारला ऑक्टोबर महिन्याचा तर या ठिकाणी 16वा हप्ता द्यावाच लागणार होता आणि त्यातच या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना अत्यंत महत्त्वाची माहिती दिली असून या ठिकाणी आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता लवकर देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. आता बघा, लाडक्या बहिणींना देखील या ठिकाणी पैशांची अत्यंत गरज होती. लाडक्या बहिणींची देखील मागणी होती की भाऊबीज गिफ्ट म्हणून आमच्या खात्यावरती काही ना काही रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये यावी आणि अखेरकार आता लाडक्या बहिणींची जी मागणी होती ती सरकारने पूर्ण केली असून आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता लवकर देण्याचा निर्णय हा सरकारने या ठिकाणी जाहीर केला आहे. आता प्रत्येक वेळेस हप्ता मिळण्यास फार उशीर होत होता, मात्र यावेळेस आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा लवकर देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असून आता समोर आलेल्या माहितीनुसार सरकारने हप्ता देण्याची घोषणा केली आहे आणि त्यानुसार येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. म्हणजेच की लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत आणि या संदर्भातील राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आता न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्यासोबत नोव्हेंबर महिन्याचा देखील 17वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. जर 16व्या हप्त्यासोबत लगेच 17वा हप्ता जर जमा झाला तर लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळेल. तर अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.